खामगाव एसबीआय बँकेजवळ दोन संशयित अटकेत. अकोटमधील 50,000 रुपयांच्या चोरीची दिली कबुली. खामगाव शहर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने 14 ऑक्टोबर रोजी दुपारी एसबीआय बँकेजवळ पेट्रोलिंग दरम्यान दोन संशयित इसमांना अटक केली. अटक करण्यात आलेले सोनू उमाशंकर सिंग, वय 32, राहणार मिर्झापूर, उत्तर प्रदेश आणि झिब्राल सनोद गुद्रावल, वय 30, राहणार ठाणे, महाराष्ट्र हे दोघेही पूर्वीचे गुन्हेगार असून त्यांच्या विरोधात औरंगाबाद या ठाण्यातील विविध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. प्राथमिक चौकशीत त्यांनी अकोट, जिल्हा अकोला येथे 13 ऑक्टोबर रोजी 50,000 रुपये रोख असलेली बॅग चोरल्याची कबुली दिली. सदर प्रकरणी अकोट पोलीस ठाण्यात आधीच गुन्हा नोंदवण्यात आला आहे. त्यामुळे पुढील कारवाईसाठी आरोपींना अकोट पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक Bhagwat Mulik, police head constable Arun Helode, police head constable Pradeep Mothe, police Naik Sagar Bhagat, police constable Rahul Tharkar, Ganesh Kolhe, Amar Thakur, Ravindra Kannar, Ankush Gurudev, Ram Dhamode यांनी ही यशस्वी कारवाई केली. Maharashtra News 1साठी उपसंपादक रंजना राठोड, सहसंपादक सय्यद वसीम, प्रतिनिधी रत्ना रेडीकर, खामगाव, जिल्हा बुलढाणा.
आज रोजी माननीय पोलीस अधीक्षक Shri Nilesh Tambe sir, additional SP Lodha sir, DYSP Pradeep Patil sir यांच्या मार्गदर्शनात व त्यांच्या सूचनेप्रमाणे आमचे पोलीस अधीक्षक सरांच्या नेहमी सूचना आहेत की बाईक पेट्रोलिंग ठेवा, विजिबल पेट्रोलिंग ठेवा, बँक परिसर, बाजार परिसरात आपली नेहमी पेट्रोलिंग ठेवा. त्या अनुषंगाने आम्ही डीबी पथकाला सक्रिय केलेलं आहे. आमचे डीबी पथकाचे अंमलदार API Mudik आणि आमचे अंमलदार हे प्रत्येक बँकेला व्हिजिट करत असतात, बँकेत जात असतात. त्या बँकेमध्ये आज आमचे लोक पेट्रोलिंग करीत असताना दुपारी 4 वाजेच्या सुमारास आम्हाला SBI बँकेमध्ये दोन संशयित इसम आमच्या डीबी पथकाला मिळून आले. तर बँकेत असण्याचे कारण त्यांच्याकडे विचारपूस केली तर त्यांना त्याचं उत्तर देता आलं नाही. जेव्हा त्यांना सविस्तर पोलीस स्टेशनला आणून विचारपूस केली तर त्याचं नाव सोनू शंकर सिंग, वय 32 वर्ष, राजगड, हा मिर्जापूर उत्तर प्रदेश मधला आहे व दुसरा जिब्राल सुनत गुद्रावल हा महात्मा फुले नगर ठाण्याचा राहणार आहे. यांची अजून सखोल विचारपूस केली, यांच्या रेकॉर्डची माहिती घेतली तर यांच्यावर हर्सुल पोलीस स्टेशन संभाजीनगर इथे 392 सारखा गुन्हा दाखल आहे. त्याच्यानंतर उस्मानपुरा संभाजीनगर येथे गुन्हा दाखल आहे, याच्यावर चोरीचा गुन्हा. त्याच्यानंतर पोस्टे वरतनगर येथे 452 घरात घुसण्याचा गुन्हा दाखल आहे. असे विविध गुन्हे त्यांच्यावर दाखल असून आहे. त्यांना सखोल विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की आम्ही बँकेत चोरी करण्याच्या उद्देशाने चालू होतो, परंतु त्यांचा उद्देश तो सफल झाला नाही डीबी पथकामुळे. त्यानंतर आम्ही आपल्या अमरावती परिक्षेत्रात विचारपूस केली तर अकोटला 13/10/25ला 50,000 रुपयाची बॅग यांनी चोरल्याचं निष्पन्न झालं. तिथल्या CCTV फुटेजच्या आधारे तिथल्या पोलिसांनी यांना ओळखलं. तर अकोट पोलीस येत आहे, आता त्यांच्या ताब्यात त्यांना आम्ही सुपूर्द करतो.
Thank you.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.